नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. पूरग्रस्तांची दिवाळी गोड करण्यासाठी पुणे येथील आमदार महेश लांडगे यांचा मदतीचा हात. परंडा तालुक्यातील पूरग्रस्त कुटुंबाला किराणा माल वाटप. ज्या शेतकऱ्यांचे जनावरे वाहून गेली त्यांना गायी वाटप करणार.
कोणाकोणाची जनावर वाहून गेलेत, पुरात मृत पावलेले आहेत, ते सर्व शेतकऱ्यांना आम्ही जनावर देण्याची व्यवस्था आमदार साहेबांच्या माध्यमातून करणार आहोत.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील नद्यांना आलेल्या महापुरानं नदीकाठच्या गावातील शेकडो शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त करून गेला. पूर ओसरला मात्र मोठ्या कष्टानं उभारलेला संसार पुराच्या पाण्यात वाहून गेला. अनेक शेतकऱ्यांचे जनावरे वाहून गेली तर काहींची जागेवरच पाण्यात बुडून मेली. उभ्या पिकांचे नुकसान झाले. जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी सध्या अडचणीत असल्यानं पुणे पिंपरी चिंचवडचे आमदार महेश लांडगे यांनी मदतीचा हात पुढे केला असून शनिवार दिनांक 11 ऑक्टोबर रोजी वडनेर, आवार पिंपरी, कात्राबाद, नरसाळे वस्ती येथे किराणा माल वाटप करण्यात आले. ज्या शेतकऱ्यांचे जनावरे पुरामध्ये वाहून गेली त्या शेतकऱ्यांना गायी वाटप करण्यात येणार असल्याचं जाहीर केलं. यावेळी पुणे पिंपरी चिंचवडचे माजी नगरसेवक सागर गवळी, अशोक पठारे, अनिल लांडगे, विजय लांडगे, काळूराम पवळे, सुरेश होले, राजेंद्र लांडगे, राहुल लांडगे तसेच नवनाथ जगताप, गणेश कोकाटे यांची उपस्थिती होती.
Pujyanagrinews मध्ये आपले सर्वांचे स्वागत. मी सध्या परंडा तालुक्यातील आवार पिपरी येथे आहे आणि जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी आज संकटात आहे. पुरामुळे अनेक शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहे. संकटात असलेल्या शेतकऱ्यांना मदत करणं हे आपलं कर्तव्य समजून पुणे येथील आमदार महेशदादा लांडगे यांनी आज परंडा तालुक्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांना किराणा साहित्य वाटपासाठी आज त्यांचा पथक कार्यकर्ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. त्यांचे कार्यकर्ते आपल्या सोबत आहेत. दादा, मला सांगा की आमदार साहेबांना ही जी परिस्थिती होती, जे पूर आला होता, तर ह्याची माहिती पोहोचल्यानंतर त्यांच्या काय भावना होत्या?
खर तर मागच्या महिन्यामध्ये मराठवाड्यामध्ये ज्यावेळेस अतिवृष्टी होऊन या धाराशिव जिल्ह्यामध्ये महापूर आला, त्यावेळेस इथली भयंकर परिस्थिती मीडियाच्या द्वारे अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलेली आहे. म्हणून एक कर्तव्य म्हणून आमदार महेशदादा लांडगेंनी एक हात मदतीचा हा संकल्प राबवून या गावांचा सर्वे करून त्या ठिकाणी मदत करण्याचा निर्णय घेतला.
अशा किती गावांना आणि किती लोकांपर्यंत मदत पोहोचव?
50 ते 60 गावांमध्ये आम्ही जवळजवळ 60-70 ट्रक आम्ही पाठवलेले आहेत. काल आम्ही पुण्यावरनं निघालेलो आहे. नांदेड पासून तर माढ्यापर्यंत 50-60 गावांना ही मदत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे दादांच्या माध्यमातून. आम्ही पहिल्या टप्प्यामध्ये लोकांना किट वाटप करतोय किराणाचं. दुसऱ्या टप्प्यामध्ये दिवाळीचं किट वाटप, दुसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही जनावरांचं जे काही नुकसान झाले त्याचा सर्वे करून जनावर मग कोणाची गाया वगैरे जे काही वाहून गेले असेल त्या सगळ्या प्रत्येक गावातून आम्ही सर्वे करणार आणि त्याच्यानंतर एक गाई, त्याच्याबरोबर तो गाईचा चारा, त्या गाईचं जे मेडिकल किट आहे हे सर्व आम्ही दुसऱ्या टप्प्यामध्ये पोच करणार आहे मराठवाड्यामध्ये, असा आमदार साहेबांनी महेशदादांनी संकल्प केलेला आहे.
जे जे जनावर वाहून गेले त्या जनावरा
हो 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 जे जनावरांची कोणाकोणाची जनावर वाहून गेलेत, पुरात मृत पावलेले आहेत, ते सर्व शेतकऱ्यांना आम्ही जनावर देण्याची व्यवस्था आमदार साहेबांच्या माध्यमातून करणार आहोत.
या बातमीचे प्रायोजक आहेत Jagdamb e bike showroom Paranda. नवा वेग नवा मार्ग, पेट्रोलला करा bye bye. Kite electric bike घ्या व करा पैशाची बचत. 1 वर्ष warranty guarantee, sales and service, Bajaj loan सुविधा. दसरा व दिवाळीसाठी बुक करा व सवलत मिळवा. पत्ता गोलाई चौक, सोनारी रोड, परंडा.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Pujyanagri न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.